मंडळी नमस्कार. भाजीपाला पिकामध्ये किंवा मसाले पदार्थामध्ये कडीपत्त्याला त्या ठिकाणी फार मागणी असते. प्रत्येकाच्या घरात रोजच्या जीवनामध्ये कडीपत्ता हा असतोच म्हणजे असतो. कडीपत्त्याला आयुर्वेदामध्येही फारसं महत्त्व त्या ठिकाणी प्राप्त व्हायला लागले. त्यामुळे कडीपत्ता शेतीकडे मोठ्या प्रमाणात शेतकरी राजा बळीराजा त्या ठिकाणी वळायला लागला आहे. माझ्यासोबत पळेदेव काळेवाडी इंदापूर तालुक्यातील या गावातील मुकुंद तनपुरे नावाचे एक शेतकरी आहे. तनपुरे काकांनी त्या ठिकाणी आपल्या एक एकर प्लॉटमध्ये त्या ठिकाणी कडीपत्ता फुलवला आहे. आणि मंडळी, ही कडीपत्ता शेती उजनी बॅकवॉटरच्या लगत त्या ठिकाणी आहे. आजूबाजूला आपण पाहिलं तर हा सर्व ऊस पट्टा आहे, पण तरी पण या ऊस पट्ट्यामध्ये मुकुंद तनपुरे काकांनी या ठिकाणी कडीपत्त्याची शेती फुलवली. वर्षभरामध्ये तीन वेळा कडीपत्त्याचं हार्वेस्टिंग त्या ठिकाणी होतं. त्यामुळे एक एकरामध्ये भन्नाट उत्पन्न त्या ठिकाणी तनपुरे काकांना या कडीपत्ता पिकातून मिळतं. कडीपत्ता हा प्रत्येकाच्या घरामध्ये असल्यामुळे कडीपत्त्याला मागणी त्या ठिकाणी भरपूर असते आणि कडीपत्ता शेती त्या ठिकाणी परवडते. सध्या कडीपत्त्याला दर कसे असतात, कोणत्या काळामध्ये दर कमी असतात, कडीपत्त्याची लागवड कशी असते आणि कडीपत्ता शेती आजच्या घडीला परवडते का, ही सगळी माहिती कडीपत्ता शेती करणारे तनपुरे काकांकडून आपण जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
काका नमस्ते, बोला.
कधीपासून ही आपण सुरुवात केली?
आम्ही साधारणतः एक पाच वर्ष झाली शेती करतोय कडीपत्त्याची.
बरं,
पाच वर्ष झाले शेती करतोय आणि पाच वर्षात मला चांगलं उत्पन्न मिळाले.
कसं काय तुम्हाला आयडिया सुचली? आता ही सगळं ऊस पट्टा आहे सगळा तुमचा.
हां, आमचे शेजारी पलीकडे एक मानवगण फाटा म्हणून गाव आहे दौंड तालुक्यात, तिकडं तिकडं तर तिकडं आमचे जोडदार आहेत, तर त्यांच्याकडं अशी कडीपत्त्याची शेती भरपूर आहे.
बरं बरं बरं
तर त्यांनी आम्हाला सुचवलं की बाबा तुम्ही बी कडीपत्त्याची शेती करा, थोडंसं उत्पन्न म्हणजे ऊसापेक्षा थोडं काहीतरी जरा वेगळं, म्हणून आम्ही ती शेती तयार केली.
बरं
पहिल्यांदा नांगरटी करून कल्टर मारून व्यवस्थित ऊसासारखी ऊसासारखी सरी काढली.
किती फूट का सरी म्हणजे?
ही सरी काढली या प सहा फूट सरी काढली.
बरं, हां
सहा फूट सरी काढून त्यामध्ये आपण जिथं ऊस कांडी लावतो त्याच्या आतल्या साईडने एक अशा रेषा मारून त्यात बी बी टाकावं लागतं त्यात.
हां, बी असतं का याचं?
हा, याचं बी असतंय.
बरं, हां,
हे बी खालून आंध्रातून मागावं लागतंय, ते मागवतात आणि ते आणलं की आपण थोडंसं वाळवून दोन दिवस वाळवून ते ते लावायचं.
बरं, हां, बरं.
सरळ लावल्यानंतर ते वीस वीस दिवसानंतर ते चालू होतं उगवायला.
एक एकराला किती बी लागला असतो?
हे एकराला शंभर किलो लागते.
शंभर किलो. कसा रेट असतो बीचा?
बी असते साडेतीनशे रुपये किलो.
मग महाग असते बिल मग.
पण वन टाईम एकदाच लावायचे ना त्याला, वन टाईम एकदाच लावायचे.
बरं, हां हां.
आणि एकदा लावलं म्हणजे तुम्ही जोपर्यंत कडीपत्ता ठेवताल तोपर्यंत ते पीक राहतं या.
किती वर्ष चालतं पुढं?
तुम्ही मला वीस वर्ष ठेवायचं, वीस वर्ष राहतं या.
बरं
तीस वर्ष तीस वर्ष. तुम्ही मला यायला मला एक वर्षात समजा दोन वर्ष तुम्ही पीक तयार केलं आणि दोन वर्षात तुम्हाला नाही नफा गावला, तुम्हाला मला काढून टाकायचं, तुम्ही त्यात रोटर मारू शकता.
बरं, तुम्ही बी लावलं मग सगळं उगवलं का तुटा वगैरे?
हो, सगळं सगळं काय नाही, थोडंफार जळतं नॉर्मली, पण नाही काय प्रॉब्लेम आहे त्याला, ते येतं जुळून परत ते.
बरं,
आणि पानं ड्रीप असेल तर एकदम उत्तम, आणि पाटपाणी असेल तरी चांगलं, पण पाटपाणी पंधरा दिवसातनं एकदा द्यायचं, महिन्यात दोन वेळा, उन्हाळ्यात तीन वेळा, पावसाळ्यात पावसाळ्यात काय गरज लागत नाही, पण ऐन टायमाला दोन वेळा.
मग याला मग पाणी वगैरे कसं देत गेला मग? बरं बरं बरं. हां. बरं.
आणि ड्रेप असेल तर आपलं द- तीन दिवसाला दोन दिवसाला सोडलं तरी चालतंय.
जास्त पाणी लागत नाही का?
नाही नाही, जास्त पाणी नाही पिकी, कमीच पाण्याचं.
बरं, मग आता लावल्यानंतर मग याची काढणी कधी सुरू होते?
काढणी पहिल्यांदा आपलं जूनमध्ये जर लावलं, पहिल्याच पावसाळ्या टायमाला जूनमध्ये जर लावलं तर ह्याला कमीत कमी नऊ महिने लागतात पीक कापणीच्या यायला, हातात यायला नऊ महिने.
हं. हं. हातात हातात यायला. बरं. हां हां.
हे आता नऊ महिन्यानंतर पहिली कापणी झाली, जावळ म्हणतो आपण त्याला, जावळ कापलं कापलं की पुन्हा मग ते तीन तीन महिन्याला तुमची पिकं काढायला चालू होतात.
हं. हं.
जसं तुम्ही त्याला वाढवताल, तसं त्याला मटेरियल टाकताल, टॉनिक फवारताल, व्यवस्थित पीक आणताल, त्या टाईममध्ये तुमचं पीक कापत जातं.
हं. हां.
तुम्ही जर म्हणलं बाबा मला अडीच महिन्यात कापायचं आहे, तर ते तुम्ही जर तसं आलं तीन साडेतीन फूट तर ते अडीच महिन्यात बी कापाय येतं या.
हं. बरं, किती फुटावर गेल्यावर कापायचं साधारण?
हे साडेतीन फूट झाल्यानंतर ते कापायला येतं लगेच.
कापायला येतं.
तीन तीन फुटापासून पुढं कधी बी कापायचं त्याला.
बरं, मग वर्षभरात किती कापण्या होतात?
वर्षभरात तीन कापण्या होतात.
बरं.
सरासरी रेट दिवाळीच्या प्लेटमध्ये दिवाळी सहा महिने पन्नास पंचावन्न साठ पर्यंत राहतो.
हां. बरं.
उन्हाळ्यात पाच रुपयापासून दहा रुपयापर्यंत बी येतो.
हां.
असं त्याचं रेटचं टार्गेट आहे त्यांचं.
बरं.
आणि उत्पन्न ह्याचं म्हणलं तर इकरी एक आठ नऊ टन निघतंय आरामशीर.
बरं. हां हां. मग वर्षभरात तीन तोड्यात किती उत्पन्न होतं मग?
बघा की तीन तोळ्यात म्हणलं तरी ते दोन दोन चार तरी पाच लाख रुपये उत्पन्न वर्षात निघतंय या, आरामशीर निघतंय.
हं. पाच लाख रुपये. रेट का फारसा कमी येत नाही.
रेटचं फारसं कमी येत नाही, फक्त उन्हाळ्यातच नॉर्मल.
मग आता चार पाच लाख उत्पन्न झालं, त्यातला खर्च किती होतो मग?
खर्च पन्नास एक हजार रुपये धरून चालायचा वर्षाचा.
फक्त काय याला फवारण्यावर कमी आहे का मग?
हो, कंटिन्यू. फवारण्या कमी त्याला, फक्त थ्रिप्सला किंवा आळी आणि टीक पडती पावसाळ्यात, टीक पडती आणि थंडीत थ्रिप्स पडतात.
बरं. हं. हां. हां. हां.
आणि आळीचं काय कधी बी असल्याचं काही नाही, त्याला मोजकंच औषध मिळतं, तेवढंच लावायचं आपल्याला, म्हणजे मिळतं.
आता तुमच्या ह्या पट्ट्यात ऊस शेती भरपूर आहे आणि तुमच्याकडे कडीपत्ता आहे, मग कुठलं उत्पन्न चांगलं वाटतं?
हो हो. आम्ही कसं केलं की लोकांकडे कसं आहे की प- लोकांना पाणी भरपूर आहे, ह्याला लोक काय काय लोकांना क्षेत्र जास्त आहे या.
हां. हां हां हां.
आणि त्यांनी कसं आहे, ऊस ऊस लावला ते काय हे असलं ही कसं आहे पीक, ह्याला थोडंसं जरा लक्ष द्यावं लागतं थोडं जरा.
बर बर बर.
रोज कमीत कमी एक चक्कर तरी मारले पाहिजेत सकाळचं किंवा संध्याकाळी.
लक्ष मग काय बघता तुम्ही?
मग ह्याला काय झालंय बाबा, आपण संध्याकाळी आंघोळ केल्यानंतर अं, समजा आपल्याला आंघोळ केल्यानंतर घरी खाली बाबा आपल्याला काय काय पाहिजे नाहीच खाली आलो रानात शेतीकडं, तर संध्याकाळी तरी आलं पाहिजेत किंवा ह्या पिकाला काय झालं या बाबा, काय प्रॉब्लेम आहे का, काय नाही झालं.
बर. हां. हां. हां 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 हां. हं. हं. हं.
समजा दोन दिवसांनी जरी आलो तर ह्याला काय पडलं तर वाटलं तर जाणीव बाबा ह्याला थोडासा काहीतरी प्रॉब्लेम रोग पडला आहे किंवा थ्रिप्स झाल्यात, तर लगेच दुकानात जाणे, औषध आणणे आणि लगेच फवारणे, ते लगेच कंट्रोलमध्ये येतं या.
हं. हं. हं.
आणि तुम्ही जर नाही त्याला लक्ष दिलं तर ते तुमचं पीक वाया जाणार ना, बरोबर मार्केटिंग होणार नाही.
हं.
ते लोक कापाय जरी आले तर तुम्हाला झिरो मार्केटिंग कापून जाणार ते.
हां. बरं, मग आता याचं कटिंग कसं असतं?
ह्याचं कटिंग अडीच रुपये किलोनी कापतात ती.
बरं बरं.
आपल्यापाशी येऊन अडीच रुपये किलोनी कापून रोख पैसे पेमेंट जाग्यावर काटा करून घेऊन जातात.
हं. बरं, याला दर कोणत्या सीझनला? उन्हाळा दिवाळी म्हणजे जास्त असतो का?
दिवाळी अं, हा दिवाळीमध्ये फेब्रुवारीपर्यंत चालू असतो.
बरं, आणि उन्हाळ्यामध्ये कमी?
उन्हाळ्यात थोडासा कमी असतो, दहा रुपये वीस रुपये.
बरं, मग तुम्ही आता उन्हाळ्यामध्ये दर कमी असताना माल हार्वेस्टिंग करता का मग?
हो, करणार ना.
बरं.
मग ठेवून तर त्याला काय करणार आहे आपण, त्याला करावं लागतो आपलं हार्वेस्टिंग.
बरं. आणि लांबवायचं म्हटलं का?
नाही लांबवायचं तसं आपण लांबवू शकत नाही जास्त लय, कारण हे उन्हाळ्याचं लवकर कापायचं, परत दुसरं पीक पावसाळ्याच्या आतमध्ये कापता आलं पाहिजे.
बरं. बरं.
तीन महिन्यात पावसाळ्याच्या आतमध्ये दुसरं पीक कापता आलं पाहिजे. तिथून पुढं पावसाळ्यानंतर एक देवाच्या बेडमध्ये पीक कापा येतं, तिथून पुढे कापा येतं.
बर. मग तर किती निघतो माल एकाचा एकरात एका तोड्याला?
एका तोड्याला उन्हाळ्यात निघतो सरासरी पाच टन, सहा टन.
हां.
देवाच्या पेडमध्ये आठ ते नऊ टन, चांगला जपला पाला तर आठ नऊ टन निघतो.
बर.
म्हणजे व्यवस्थित खत पाणी फवारणी व्यवस्थित केल्या तर ते तेवढा उत्पन्न निघतं, चांगलं निघतं.
हां, याच्यावर आता बाकी इतर अडचण काय भासते कडीपत्त्याला?
नाही काय अडचण नाही काय याला, ह्याला रोग रोगराई जास्त नसते, त्यामुळे फक्त आपलं कमीत कमी लक्ष पाहिजे, लक्ष असलं म्हणजे काय वाटत नाही.
बर. बर. तुम्ही आता अंतर भरपूर सोडलं आहे, मग कशामुळे, मग का?
आणि अंतर सोडल्यामुळे त्याला हवा भेटली पाहिजे ना, आणि जशी जशी हवा भेटेल तसे ते पी वाढ वाढतं ना.
बर.
आपल्या त्यातून चालता बी आलं पाहिजेत, बघता आलं पाहिजेत, औषध मारता आलं पाहिजेत किंवा काय झालंय काय नाही ह्यासाठी मटेरियल टाकता बी आलं पाहिजे ना, खत पाणी सगळं सगळं करता आलं पाहिजे आपल्या त्यातून.
आता कडीपत्त्याची कुठली व्हरायटी आहे?
ही आपली साधे गावरांमध्ये मूर्ती, त्या दोन व्हरायट्या ती मोठ्या पालाची असती, पण ते आपल्याकडे ती बी येत नाही, ती खाली आंध्रामध्ये असते ती बी, फक्त आपल्याकडे गावरांमध्येच मूर्ती ती.
बर. बर बर. याला मार्केट कुठं?
हे मार्केट मुंबईला, वाशीला, पुण्याला गुलटेकडी, शेवाळवाडी आणि जर अजून तिकडं चाळीसगाव ह्या तिकडे वर जाते मार्केटिंगला.
हां. बर. त्या भागात मार्केट जास्त आहे.
मार्केटिंगला त्याची पावडर करून ते आपल्याला येतं रिटर्न.
बर. आता तुम्ही पाट पाण्याने भिजवता, मग तुम्ही कसं पाणी देता याला?
ह्याला पाटपाणी आम्ही हातदाऱ्यावरच भिजवतो, प्रत्येक दारी एक एक मोडायची, कारण की आता नदीच्या पाण्याला ड्रीप आमच्याकडे चालत नाही, त्याला विहिरीचं पाणी लागते.
बर. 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 बर.
आम्हाला आम्ही विहीर नाही खाल्ली पण आम्ही नदीच्या पाण्यात भिजवतो.
हां. जमीन कशी लागते याला?
जमीन साधारणतः काही नाही पाहिजे, तांबडी जमीन पाहिजे, मुरमाड जमीन असेल ना तर सगळ्यात उत्तम आणि पीक चांगलं येतं, पाला फ्रेश राहतो, अडचण नाही येत काय त्याला.
बर. हां. बर. बर. हां. आता आपण किती वर्ष चालू शकतो?
हा पाला तुम्ही जोपर्यंत तुम्ही ठेवता तोपर्यंत साधारणतः दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष, चाळीस वर्ष, चाळीस वर्षाचा पाला आहेत आता सध्या आहेत मांडव साईडला.
हां. हां. आहे का? बरं. झाड किती उंच आलं असेल मग ते?
झाड जरासा झाड आपल्या कमरेच्या बी छातीत उंच होतं, प्रत्येक खालनं त्याचं खोड कापायचं, ते पुन्हा मग खालनं परत फुटं चालू होतं.
बरं. छाटणी छाटणी करून पुन्हा.
छाटणी खोड खोड आपण जशी थोडक्यात म्हणायचं द्राक्षाची खोड कशी काढून टाकतो त्या टाईप ते खोड कापून टाकायची आणि परत ते परत फ्रेश खालनं फुटतं या.
हां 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 हां. नवीन शेतकऱ्यांनी लागवड करायची म्हटल्यावर कशी लागवड करावं लागेल त्याला?
मग ते काय सहा फुटी पट्टा काढायचा, आतल्या बगल्या साईडने रेषा, पहिलं पाणी सोडून घ्यायचं अगोदर, पहिलं खत टाकायचं, खत बुजून घ्यायचं शेणखत, नंतर रेषा मारायच्या अशा लेडीज आपल्या बायांकडनं, आणि त्यात बी टाकत चालायचं असं शेजनी आपण कसे रांगोळ घालतो तसे बी टाकत चालायचं आणि ते बुजवायचं, शेजनीत टाकायचं आणि तुटाळी झाली नाही पाहिजे ना आपल्याला, शेजनीच बी टाकत चालायचं आणि बी टाकल्यानंतर मग ते बुजून घ्यायचं आणि त्याला पाणी सोडायचं.
बर. हां. हां. हां हां हां. बर. हां हां. बी किती अंतरावर टाकायचं? बर. हां हां हां.
कंटिन्यू ते ओलं राहिलं पाहिजे, म्हणजे चार दिवसाला चार दिवसाला ते पाणी त्याला सो सोडलं गेलं पाहिजे. ते एकदा उगवलं बी वीस दिवसानंतर ते लागवड उगवण चालू होती.
हं.
ते आता उगवायला लागलं की काय प्रॉब्लेम नाही, मग ते खुरपून घ्यायचं व्यवस्थित.
हं. हां.
ते जसं ज- आपल्याला ही होईल तसं ते वाढून घ्यायचं टॉनिक मारून.
हं.
नऊ आठ नऊ जसं तुम्ही टॉनिक करताल, वाढवताल, खत टाकताल, तेवढ्या ते कापायला येतं या.
हं. बर बर बर.
ते सहा महिन्यात बी कापायचं काय काय वेळेस, जसं तर तुम्ही वाढवलं तर.
हं.
मग सहा महिन्यात तुमचं हार्वेस्टिंग आता कापून गेलं की कंटिन्यू चालू झालं तुमचं.
हं. आणि हार्वेस्टिंग केल्यानंतर लगेच माल बाहेर काढायचा का का बर बर.
हा, लगेच लगेच लग- ते कापून घेऊन जातात लोक. हो, ती लोक येते, ती हार्वेस्टिंग करतात, कापतात, पैसे देतात, तुमचं माल घेऊन जातात.
हं. हं, हं.
मग हो, जाग्यावर सगळं.
जागेवर सगळं, आपण काय पोच करायची गरज नाही.
आपण काय करायची गरज लागणार, आपण नुसतं इथं बसायचे, अं, त्यांनी कापलं की त्यांचं वजन घ्यायचं, वजन घेतलं की हिशेब करायचा, ते पैसे देतील, ते आपण जे मार्केट ठरलंय त्याप्रमाणे पैसे घ्यायचे.
हं.
अं, चालायचं आपलं.
वर्षाला किती उत्पन्न म्हटलं तुम्ही एक वर्षाला?
एका वर्षाला नाही, तीन महिन्यात आठ नऊ टन उत्पन्न निघतं.
बर बर. तीन महिन्यात.
तीन महिन्यात.
मग आठ ते चोवीस टन उत्पन्न झालं वर्षाला.
हो, चोवीस टन, चोवीस प तीस तीस टन सुद्धा निघतं.
सरासरी रेट कसा धरला? तीस तीस टन सुद्धा निघतं.
हो.
सरासरी रेट कसा धरला तुम्ही?
सरासरी रेट ह्याला अं, दोन टप्प्यात धरायचा, सहा सहा महिन्यात दोन टप्प्यात थोडक्यात.
हां. बर बर बर.
दोन टप्प्यात अं, साठ सत्तर रुपये आणि मागच्या दोन टप्प्यात वीस रुपये ते दहा रुपये अशा हिशोबाने रेट धरायचा.
हं. हां. चांगले पैसे होतात मग.
हो, चांगले पैसे होतात.
तुम्ही ज्यावेळेस ही लावायला सुरुवात केली असेल, तुमच्या आजूबाजूला सगळं ऊस, लोकांनी नावं ठेवली असतील तुम्हाला.
हम्म. नाही, लोकांनी विचारले कसं उत्पन्न निघतंय. आता हे कसे आमच्या वरच्या साईडला क्षेत्र जास्त आहे लोकांना, दहा दहा पाच पाच एकर, त्यांना कसं आहे आता त्यांना पाणी ऊस जास्त आहे त्यांना, त्यांना म्हणून त्यांना काय ह्याची असल्याची गरज नाही.
हां हां. ऊस जास्त आहे. हां हां हां
आणि मोजकंच पीक त्यांचं ऊस म्हणजे ऊस कंटिन्यू ऊस लावतात ते.
हां हां.
आपल्याला आपण थोडं वेगळं केलं जगाच्या वेगळं जरा, म्हणजे कसं आहे आपल्याला, म्हणजे आपलं कसं आहे, ब- आम्ही जर ऊस लावला असता एका वर्षा, म्हणजे आ- माझा ऊस मी एका एकरात लावतो तर माझा ऊस जातो अठरा महिन्याने.
बर बर बर. हं. हां. बरोबर.
अठरा महिने मी ऊस लाव अं, जातो तर मला बिल कधी मिळतं?
हां.
दोन वर्षांनी.
बरोबर.
मग दोन वर्षापर्यंत मी काय करायचं, कोणाकडे पैसे घ्यायचे, म्हणजे इन्व्हेस्टमेंट कशी करायची मी मग?
हां. बरोबर. हां हां
म्हणून मग मी थोडासा ऊस कॅन्सल करून टाका लावायचा आणि ह्या पिकाकडे वळालो.
हां. बर.
ह्या पिकाकडे का वळालो म्हणजे की आपल्याला तीन महिन्यापर्यंत पैसे मिळतात रोख, म्हणजे आपण इन्व्हेस्टमेंट कशी बी फिरवा फिरवी सुरू रा सुरू राहतो, म्हणजे आपलं इन्व्हेस्टमेंट करायला काही अडचण येत नाही.
हां हां. सारखं तीन महिन्याला पैसा सुरू राहतो. हां. मग आता जी लोक सुरुवातीला नावं ठेवती, ती आता उत्पन्न बघून समाधानी झाले असतील.
हो, समाधान झाली. त्यांना वाटलं आला ह्यांनी चांगलं केलंय, घरबेर बांधलं, सगळं केलं, रान भरलं, हे केलं ते केलं, मग सगळं चांगलं असल्यावर लोक चांगलं म्हणतात आपल्याला बी.
हां. दर तीन महिन्याला ताजा पैसा.
हा, दर तीन महिन्याला ताजा पैसा.
हां. कडीपत्त्याला बाकी अडचण काय भासते दुसरी हो?
कडीपत्त्याला दुसरी बाकी अडचण नाही काय बसत, फक्त लक्ष एन मेन.
बर. हां
मी सकाळी आंघोळ केल्यानंतर चहा प्यानंतर माझी गाडी पहिले कडीपत्त्याखाली वळती, खाली यायचं, चक्कर मारायची, पूर्ण एक राऊंड मारायचा, काय झालंय बघायचं.
हां हां हां. हं.
प्रत्येक प्लॉटमध्ये एक राऊंड आतून जायचं, एक राऊंड त्या साईडने बाहेरून फिरून यायचा, म्हणजे कुठला रोग पडलाय, कुठलं काय झालंय ते आपल्याला कळतंय लगेच.
हां हां बरोबर.
जर असं काय वाटलं तर लगेच एक फवारणी करायची, एक लेवल.
हं. हं. हां, आणि तोडताना मग कसं तोडतात ते बुंदा असं?
ते बुंदा धरत्यात, ते खालनं कापून काढतात.
हां
आपण जसं ग- घास कापतो किंवा गिनीगोल तोडतो, तर ते तोडून एका कट्ट्यात भरतात आणि ते घेऊन जातात.
हां हां हां.
गाडीत वजन करतात काट्यावर, गाडी भरतात, एका तासात दोन टनाची गाडी लोड करतात आणि घेऊन जातात.
हं. तुम्ही आता ऊस पट्ट्यात क- नवीन प्रयोग केला, बरीचशी तरुण मुलं शेती नको म्हणतात, नोकरीच्या मागं पळतात, अशा तरुणांना काय सांगाल?
हम्म. हा, मला असं वाटतं की की तरुणांनी शेतीच केली पाहिजे, पण थोडंसं टेक्निकल पद्धतीने केली पाहिजेत.
बर बर.
थोडंसं असं ना का खर्च होतो शेतीला बी, पण शेतीसारखं उत्पन्न कुठं नाही.
हं, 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 हं.
बघितलं पाहिजे थोडंसं शे शेतीकडे बी नीट लक्ष दिलं पाहिजे, बघितलं पाहिजे व्यवस्थित.
हां हां.
दुसरं जर व्यवस्थित केलं पाहिजे. दुसऱ्या लोकांनी आता काय म्हणतात ते लोक की काय माझ्या ध्यानात नाही बा साहेब बरं का ते.
बर बर
आपले तर बी लोकांनी आता पिस्ता शेती फुलवली या, पिस्ता केल्यात कुणी, जिथं जिथं द्रा द्राक्षे सफरचंद सरपचंद के सप सफरचंद केलंय, जिथं जर द्राक्ष येत नाही आपल्या तर द्राक्षे फुलवली या.
बर हां. सफरचंद सफरचंद केलं. हां हां हां.
असे जर लोकांनी जर हे केलं तर ती होऊ शकते सक्सेस, पण प्रयत्न केला पाहिजेत.
हं, हं, हं.
तर नाही प्रयत्न केल्यानंतर मग नाही काय उपयोग. शेती सुद्धा परवडती या, फक्त व्यवस्थित पाहिजेत.
बरं, तुम्ही आता तुमच्या मित्र सहकार्याने एकदम एक एकर लावला, नवीन माणसाने सुरुवात करायची म्हटलं कशी सुरुवात करावं लागेल?
हो, नवीन माणसाने सुरुवात केली तरी बी काय अडचण नाही.
किती एकरापासून मग कशी डायरेक्ट एक एकर लावलं?
कमीत कमी त्याला अर्धा एकर तरी क्षेत्र पाहिजेत, कारण की त्या क्षेत्रामध्ये तेवढं उत्पन्न कमीत कमी तीन चार टन तरी अर्ध्या एकरात उत्पन्न निघालं पाहिजे.
बर
मग त्या माणसांना त्या लोकांना इथपर्यंत यायला तरी परवडलं पाहिजे, न्यायला तुमचं तुम्हाला पैसे द्यायला तरी पाहिजेत कमीत कमी.
बर बर. हां हां.
मग अर्ध्या एकरापासून तुम्ही किती बी लावू लावू शकता.
हं.
आता ते आमच्या जोरदाराकडे तिकडं मांडव साईडला वीस वीस एकरकडे पत्ता आहे, वीस वीस एकर आहे या.
वीस वीस एकर. बर. जास्त याला त्रास कुठलं उन्हाळ्यामध्ये असतो का?
नाही नाही, पावसाळ्यात थंडीत थंडीत वाढत नाही आणि पावसाळ्यात फक्त थ्री थ्रिप्स पडतात.
बर. हां हां
त्याचं पाणी फक्त पाऊस संपला त्याचं पाणी असं कशाने तरी काठीने किंवा ह्याने ते जे राहतं त्या थेंब ते फक्त खाली पाडलं पाहिजेत, कारण ते थेंब राहिलं की त्याचं ते थ्रिप्स पडतात त्याला.
हां. बर. हां हां.
ते डाग पडलं की पाला खराब होतो जास्त जास्त.
आता कडीपत्ता. बर बर
रासायनिक फवारणी जास्त करायच्याच नाही त्याला काय, आपण फक्त टॉनिक फवारणी म्हणजे एकोणीसशे एकोणीस किंवा अठ्ठावीस अठ्ठावीस याची टॉनिक फवारणी करतो एवढंच.
बर. हं,
आणि आळीचं औषधमध्ये तरी एक ॲक्ट्रा किंवा कराटे आहे ते औषध आहे तेवढं फक्त फवारायचं, त्याची किंमत बी लई नाही, थोडीच असते आपली.
हं, हं, हं. किती वर्ष आलं तुम्ही लावलं ही?
हे मी लावलेलं झाले सात वर्ष.
सात वर्ष. सात वर्षापासून चांगलं उत्पन्न तुम्हाला मिळतं आहे, समाधानी आहात का?
हां, चा चांगलं उत्पन्न निघतं या, समाधानी आहात.
तुमचं बघून काही वाढली का हो लागण?
लागण वाढली आता जुळदार एक अजून एक करतोय पुढल्या वर्षी, आणि स्वतः मी अजून एक एकरभर लावतोय पलीकडं.
बर बर बर.
पलीकडं आहे आपलं क्षेत्र चुलत्यांचं, त्यात मी अजून एक लावतो या.
हां हां. हं.
हे काळा रान आहे, ते तांबडं रान आहे या.
मग कोणती? हां. बरं, हीच व्हरायटी लावणार का?
हीच वाटी लावायची आपल्याला, हीच लावायची वाटी, ते ड्रिपवर लावायची आता आपण.
बरं, हां. ड्रीपवर.
ड्रिपवर लावायची,
ड्रीपवर लावलं तर फायदा म्हणजे पाणी पाणी कमी.
फायदा एक नंबर होतो, कारण आपल्याला ड्रीप वॉटर खतं सोडता येतात आणि त्याला मोजकंच पाणी सोडता येतं.
हं, हं,
आणि जर पाणी सोडलं ड्रीप आता दोन तास सोडतं ती गार दोन दिवस जास्त टिकून राहते ओल गार त्याची.
हं.
हे कशी थोडीसं पाटपाणी म्हणजे पाणी जरा फास्ट जातं पळत, ही जरा फास्ट आहे.
आता तुम्ही आपण झाड बघितलं, फुटवाही चांगला फुटलं आहे, एका प याला पाच पाच सहा सहा काड्या काड्या चांगल्या आहेत, त्याला काय वेगळं टॉनिक वापरत होता का?
हो, सहा सात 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 आठ आठ आहेत काड्या आहेत. नाही तर काड्याचं टॉनिक वेगळं असतंच, ते काडी जाड व्हायसाठी टॉनिक वेगळं असतं.
बर.
आपल्याला काय होतं, ते जाड काडीमुळं तर वजन बसतं, त्यामुळे आपल्याला ती काडी वाढली पाहिजेत आणि पाला फ्रेश राहिला पाहिजे.
बरं, हां.
त्या दोन्हीचं बी एकच कॉम्बाईन आहे, दोन्ही मिळतं.
व्यापारी माल गेलाय तर मग कसं, मग तुम्ही व्हॉट्सअपवर चर्चा करता?
हो, अगोदर ते आता त्यांनी जर माल कापून नेला तर त्यांच्याकडे आपली लिखापडी असते ना, कधी तुमचा माल कापलाय ते, मग ते बरोबर आपल्याला ते फोन करतात.
हां, लिखापडी असते. हां हां, बरं.
आपण त्यांना फोन करता, बाबा याला माझा माल कापायला आलाय, किंवा ते फोन करतात तुमचा माल कापायला आलाय का, तर त्याला बघायला बोलवायचं अगोदर.
हं, हं, हं,
मग जी मार्केटला रेट चाललाय ते आम्हाला द्या म्हणायचं, तुमचं काय जे वीस रुपये चाल असेल किंवा शंभर रुपये चाल असेल त्या हिशोबाने आम्हाला जास्त ते द्या.
हं, हं,
ते दोन दोन एक दोन रुपये इकडे तिकडे करतात, पण त्यांना बी पैसे नव्हत का त्यांना बी, मग ते हा त्याप्रमाणेच ते रेट नेते नेतात पाला मग कापून त्यांचे.
हं, हं. समाधानी. हां, बोला. हां, त्यांच्या ती लोकं येऊन काढतात, म्हणजे आपलं मजूर लावून काढायचं काय टेन्शन, फक्त आपण वाढवत राहायचं पाला
आ नाही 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 आप फक्त आपण पाणी देणे आणि वाढवणे एवढंच आपलं काम, लक्ष देणे बस एवढंच काम आपलं.
वाढवून. हां, बाकी हां हां बाकी काय दुसरा असा फारसा त्रास कडीपत्ता शेतीच्या बाबतीत?
नाही नाही दुसरा फारसा काही तर माझ्या मते या कडीपत्त्या शेतीमध्ये इन्कम भरपूर आणि त्रास कसला नाही अजिबात, जास्त कुठलंच काम नाही.
हां, बरं. हं.
आणि ह्याला जे आपण ऊसाला चाळीस चाळीस हजाराचे मटेरियल टाकतो, डी ए पी बी पी असलं, ह्याला फक्त तुम्ही तीन महिन्यात पंधरा महिन्याला जरी दोन पिशव्या टाकल्या तरी एक नंबर कार्यक्रम आहे ह्याचा.
हां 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 हां. हं. ठिबक राहिलं तर अजून सोपं.
आणि ठिबक राहिलं तर अजून सोपं आहे, म्हणजे तुमचा चाळीस हजार खर्च वाचतो, ही फक्त पाच हजाराचा तुमचा खर्च एक एकरी उत्पन्न तीन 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 महिने निघतं या,
हां हां. आणि दर तीन महिन्याला उत्पन्न सुरू झालं.
दर तीन महिने उत्पन्न सुरू झालं.
समाधानी आहात का तुम्ही?
एक नंबर समाधानी सर.
ऊस पट्ट्यात कडीपत्ता लावला आहे तुम्ही, त्यामुळे समाधानी आहात का?
हो, ऊस पडत पत्ता लावलाय, एक नंबर समाधानी या.
जर मंडळी आपण पाहिलं तनपुरे काका आजूबाजूला सर्व ऊसपट्टा आहे, उंदीचं बॅकवॉटर यांच्या शेताच्या पायथ्याला आहे, तरी पण तनपुरे काकांनी त्या ठिकाणी कडीपत्ता शेतीचा हा अभिनव अनोखा प्रयोग या ठिकाणी केला. वर्षभरामध्ये तीन तोडे याचे होतात, तीन तीन चार चार महिन्याला पाला त्या ठिकाणी निघतो आणि या तोड्यामधून एक एकरामध्ये तीन ते चार लाखाचं उत्पन्न या ठिकाणी तनपुरे काकांना मिळतं. कारण कडीपत्ता हा सर्वसामान्य माणसाच्या घराच्या किचनमध्ये भाजीमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे मसालायुक्त असणारा हा कडीपत्ता, या कडीपत्त्याला दर चांगला असतो. अपवाद फक्त उन्हाळ्याचा आहे, पण कालांतराने उन्हाळा संपल्यानंतर पुन्हा कडीपत्त्याला चांगले दिवस येतात, मार्केट वाढतं.
मार्केट वाढतं चांगलं त्याचं,
त्यामुळे कडीपत्ता शेती ही सोपी आहे, परवडते.
कमी खर्च जास्त उत्पन्न, कमी खर्च आणि जास्त उत्पन्न.
कमी खर्च जास्त उत्पन्न, कमी खर्च.
आणि काही वेळेस पाला खराब होतो, कारण पाल्याला हिटले या गरम होऊन पाला खराब होतो लगेच लगेच त्याला पाणी मारावं लागतं.
बर, म्हणजे तोडल्या तोडल्या लगेच विकावं लागतो का?
त्याला पहिल्यांदा बीज ही कट्टे बांधले की ते पाणी लागतं मारा गाडी भरून पाणी, एक तास तरी त्याला पाणी मारावं लागतं कट्ट्यांना त्या, तेव्हा ते पाला मुंबईला पोचतो.
हां, बर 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 बर. हं,
आणि जर थोडा पाला मा पाणी मारलं जर नाही झालं तर जास्त पाच सहा कट्टे तरी खराब होतात, म्हणजे अरे पाला जळतोच, पाला पिवळा पडतो पाला, टेम्परेचर हिट जास्त याला, जितकं पाणी मारताल तेवढ्या वेळेत तो मुंबई पुण्याला पोचू शकतो.
हं. बर बर, मग याला हीट जास्त. बर.
असे
तर मंडळी तनपुरे काकांनी सांगितलं याची मार्केटिंग केली तरी अजून डबल टिबल नाही तर चौपट रेट त्या कडीपत्त्याला या ठिकाणी मिळू शकतो.
कडीपत्ता शेती ही सोपी शेती आहे, त्यामुळे तनपुरे काकांनी केलेला हा प्रयोग त्या ठिकाणी यशस्वी झाला आणि तनपुरे काकांनाही कडीपत्ता शेती त्या ठिकाणी चांगला फायदा देऊ राहिली, कारण दर प तीन महिन्याला या ठिकाणी तनपुरे काकांना या कडीपत्ता शेतीमध्ये उत्पन्न मिळते. ऊस पट्ट्यामधली ही कडीपत्ता शेती मंडळी या ठिकाणी चांगली फुलली आहे, त्यामुळे तनपुरे काका आज समाधानी आहे. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.